अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानाबाहेर धाराशिवच्या कार्यकर्त्यांचं शक्ती प्रदर्शन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानाबाहेर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी शक्ती प्रदर्शन केलं. धाराशिवमधील लोकसभेची जागा राष्ट्रवादी दादा गटाला दिल्यानंतर धनंजय सावंतांची मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आक्रमक पवित्रा घेतलाय. शेकडोंच्या संख्येने धनंजय सावंत अनेक कार्यकर्त्यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानी बाहेर दाखल झाले.
आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ते जागा आपल्याकडे राहावी, एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत. नाही, आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही. मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय, कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळं आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्यापुढं आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना. तुम्ही जर असे एकदम ए के फोर्टी सेवन घेऊन जर असे प्रश्न विचारले तर काय सांगणार ना.
काय वाट काय वाटतंय काय वाटतंय काय वाटतंय शिंदे साहेब सकार
राष्ट्रवादी महायुतीचा महायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये, जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहात? राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाहीये का राष्ट्रवादी?
महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे, कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला आहोत.
काय वाटतंय शिंदे साहेबांकडचं काय भूमिका?
न्याय मिळेल तुम्हाला? न्याय मिळेल वाटते?
शंभर टक्के शंभर टक्के मिळेल. नाही का नाही मिळणार? शिंदेसाहेब काम करणाऱ्याला न्याय देतात, त्याच्यामुळे शंभर टक्के न्याय मिळेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.